सत्कार मूर्तीचं भाषण झाल्यानंतर आता भाषण करणं काही योग्य वाटत नाही, पण आणि पण पांडूचा आग्रहच आहे. सेलूचा काही संबंध नसताना रामरावजी त्या आधीपासूनच आमचं दोघांचं जे नातं आहे ते आजपर्यंत कायम आणि आहे तोपर्यंत कायम पुढे चालत राहील, यामध्ये दुमत नाही. मी पहिल्यांदा आमदार झालो तेव्हाही असाच सत्कार मला त्यावेळेसचे संत महात्मे हरिभक्त परायण गिरगावकर महाराज आणले होते असं मला वाटते, बरोबर आहे. आजचे संत महात्मे कोण आहेत मला माहित नाही, हरिभक्त परायण हा हा पठारे महाराज आजचे आहेत. आता तो ते जे उपदेश करणार आहेत तेवढा उपदेश तर मला करता येणार नाही, पण काकाच्या बोलण्यातून, मंत्री महोदयाच्या बोलण्यातून की जी अपेक्षा, आणि तुम्हाला असं वाटतंय की बोर्डीकरांच्या जीवनात एकच अपेक्षा होती, ती अपेक्षा म्हणजे, आणि मी सुद्धा काही बैठकीत बोलून दाखवायचो की साला पंचवीस वर्ष मी आमदार राहिलो. किती? पंचवीस वर्ष मी आमदार राहिलो. मग ते आमचा स्वभाव म्हणा, हेकाडपणा म्हणा, वागण्याच्या काही गोष्टी कमी जास्त होत असतील, पण त्या मंत्रिपदाच्या संधीपासून आम्ही दूर राहिलो. पण मुलगी सुद्धा या एकविसाव्या शतकामध्ये कुठं कमी पडत नाही. आणि मी मुलीचाच बाप आहे, पाचही मुलीच आहेत मला. डग साहेब, मुलीनं सुद्धा बापाची अपेक्षा पूर्ण केली, त्या किती कौतुक. आज दीदी म्हणली पहिल्यांदा ग्रामीण भागामध्ये जो सत्कार होतो तो डासाळा नगरीमध्ये सत्कार. मग हा सत्कार, हे कौतुक पाहण्याचं काम आम्ही दोघं पण इथंच, मी आणि तिची आई, किती आनंद वाटत असेल, किती डोळे भरून गेले असतील. आणि हाच आनंद पाहण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न केले, तुम्ही जी मदत केली, जी ताकद पाठीशी उभी केली, त्याला मी नतमस्तक होतो, एवढंच म्हणण्यासाठी आता इथं मी उभा राहिलो.
मला आपल्या मतदारसंघाची इत्थंभूत जाणीव आहे आणि योग असा की तिलाही कुठं काम कर, करता यावं आणि संधी चांगली जे भारतीय जनता पक्षाने दिली, आदरणीय फडणवीस साहेबांनी जी दिली. खरं पाहिलं तर रामरावजी तीन वर्ष आधी आजचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बोर्डीकर तुझ्या मुलीला मी मंत्री केल्याशिवाय राहणार नाही असा शब्द दिला होता. मधल्या काळामध्ये तोडफोड करून सरकार बनवलं, पण परिस्थिती नाजूक असल्यामुळं हट्ट करता आला नाही. पण या निवडणुकीमध्ये तुम्ही तिला आमदार केलं आणि न सांगता फडणवीस साहेबांनी मंत्री केलं, त्यामध्ये मी आणि मग कशासाठी केलं असेल, का केलं असेल? नुसतं बोर्डीकरावर प्रेम किंवा बोर्डीकराकडे पाहून नाही केलं, तर तिनं जे परिश्रम पक्षासाठी घेतले, तिनं जे काम सर्वसामान्य माणसामध्ये जे करून दाखवलं, त्या सगळ्या कामाची पावती म्हणून तिला पुढे संधी देण्याचं काम केलं. नाहीतर पाच पाच सात सात टर्म असलेले आमदार, काका बरोबर आहे, सात सात दा निवडून आलेले आमदार आज तसेच राहिलेत आणि दुसऱ्यांदा निवडून आलेली आपली बहीण लेक तिला मंत्री केलं. यापेक्षा जास्त कौतुक आणि अभिमान काय आहे तुम्हाला आणि मला? आणि हा कौतुक आणि अभिमान कायम पुढे चालावा. आणि पहिल्यांदा आमच्या पांडूनी अध्यात्माची आणि राजकारणाची सांगड लावली. हे दोन्ही टोकं फार वेगवेगळे आहेत, पण प्रत्येक कामामध्ये, शुभ कामामध्ये अध्यात्माचं साथ जर असेल तर निश्चित त्याचा शेवट आनंदाचा होतो. आणि म्हणून हे जे सुरुवात पांडू आज तू पठारे महाराजाच्या उपस्थितीमध्ये केली, निश्चितपणे तिच्या पुढच्या भवितव्यासाठी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद. कारण तिनं बोलत असताना एक अपेक्षा व्यक्त केली की यापुढं या आधी कोण काय केलंय आणि कोण काय करणार आहे तो भाग वेगळा, पण ज्या वेळेस पासून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले त्यावेळेसपासून जे चित्र देशाचं बदलले, नुसतं देशाचंच नाही तर जगामध्ये भारताची जी प्रतिमा उभी केली ती आजपर्यंत कधीही तुम्हाला आम्हाला पाहायला मिळाली नाही. अशा पक्षाच्या पाठीशी आपण उभं राहावं अशी विनंती मला वाटते तिच्या भाषणात मंत्री महोदयांनी दिदीने आपल्याला व्यक्त केली. मी एवढं म्हणेल की तुम्हाला आणि मला जर काही साध्य करून घ्यायचं असेल तर केंद्रात राज्य भाजपचं, राज्यात राज्य भाजपचं, आपल्या मतदारसंघाचा आमदार भाजपचा, तर इथली जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो का ग्रामपंचायत असो, तीही भाजपची आली तर आपल्या विकासाला कोणीही रोखू शकणार नाही, हे मी या निमित्ताने तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज खरं पाहिलं तर आनंदाचा क्षण आहे, म्हणून खंत व्यक्त करणं बी चुकीचं आहे. फक्त आनंदच असला पाहिजे तुमच्या आणि आमच्या चेहऱ्यावर, आणि पुढेही आनंद हा कायम राहावा म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सहकार्य दिदीच्या पाठ पाठीशी उभं राहावे. आम्ही असं म्हणल्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल अरे यांनी काय अंग बाहेर काढलं काय भगवान आहे, नाही काढलं. अपेक्षा संपल्या की माणसाचं जगणं संपतंय, लक्षात घ्या. आणि मी फार महत्वाकांक्षी, प्रत्येक वेळेस अपेक्षा वाढत राहणारा बोर्डीकर आहे, थांबणारा नाही. मी आहे तोपर्यंतच राजकारणामध्ये आहे. एक एक दिवस जशी जशी संधी येईल त्यामध्ये मी सुद्धा कुठं कमी पडणार नाही. पण आपल्या सगळ्यांची साथ भारतीय जनता पक्ष आणि दिदीच्या पाठीशी उभी राहावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.